आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर बांधवांच्या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदन सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना देण्यात आलं. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करा या एकाच मागणीसाठी बहुजनांचं आराध्य दैवत मल्हारी मार्तंड खंडेराया जेजुरी इथं भंडारा उधळून पंढरपूरच्या दिशेनं विठ्ठलाला साकडं घालण्यासाठी धनगर समाजबांधव मोठ्या संख्येनं पंढरपूरला येणार आहेत. इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवतीर्थावर सकल धनगर समाजाच्या वतीनं प्राणांतिक उपोषणाची सुरुवात केली जाणार आहे. एक सप्टेंबर रोजी जेजुरीतून यात्रेला सुरुवात होईल. राज्यातील प्रत्येक बहुतांश तालुक्यात ही यात्रा फिरून नऊ तारखेला पंढरपूरच्या शिवतीर्थावर निर्णायक आंदोलन होणार आहे. हे निवेदन देताना काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, शिवाजी बंडगर, माऊली हळनवर, प्राध्यापक सुभाष मस्के, अमोल कारंडे, अर्जुन सलगर, सुनील बंडगर यांच्यासह धनगर समाजबांधव उपस्थित होते.